महापुरुषांच्या विचाराने आणि अल निको नील फॉर्म्युलाद्वारे भारत व्यसनमुक्त बनेल, डॉक्टर विकास पाटील यांचं प्रतिपादन. निर्व्यसनी माणूसच क्रांती करू शकतात, व्यसनाने घर बुडतं असं संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. शिवराय, शंभूराजे, फुले, शाहू, आंबेडकर तसेच नामदेव, तुकोबा, तुकडोजी महाराज या संतांच्या विचाराने आणि अल निको नील या फॉर्म्युलाद्वारे भारत निश्चितच व्यसनमुक्त बनेल असे प्रतिपादन मराठा सेवा संघ प्रणित संत तुकडोजी महाराज व्यसनमुक्ती कक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष आणि छत्रपती शंभूराजे आधार व्यसनमुक्ती केंद्र सैनिक टाकळीचे संचालक डॉक्टर विकास पाटील यांनी केले. डॉक्टर विकास पाटील हे कोल्हापूर येथे समर्थ बहुउद्देशीय विकास सेवा संस्था व Nutrifil health product private limited company यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार वितरण कार्यक्रमात बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे व कंपनीचे चेअरमन व्यसनमुक्त भारत अभियानचे मुख्य संयोजक सादिक शेख हे होते. व्यसनमुक्त भारत अभियानाअंतर्गत केंद्राच्या शाखेत जास्तीत जास्त लोकांना प्रबोधन व अल निको नील उपचाराच्या सहाय्याने व्यसनमुक्त केलं. अशा आदर्श केंद्रधारकांची माहिती घेऊन संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार डॉक्टर विकास विलासराव पाटील सैनिक टाकळी शिरोळ, सागर देसाई माले पन्हाळा, अस्लम शेख पिंपळगाव खुर्द कागल, भगवान कांबळे उपवडे करवीर, डॉक्टर सोनाली कुरणे आष्टा, डॉक्टर प्रमोद निळेकर सौंदलगा चिकोडी, शंकर पवार उंबरगाव पंढरपूर, प्रदीप कुडमेते बल्लारपूर चंद्रपूर, मनोज तामखडे पारनेर अहमदनगर यांना देण्यात आलाय. यावेळी सादिक शेख यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करून देशाच्या लोकसंख्येच्या सात टक्के लोक व्यसन व्यसनाधीन असून व्यसनमुक्त भारत ही संकल्पना यशस्वी होण्यासाठी समाजातील सर्व स्तरातील लोकांच्या सहकार्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी सुहास पाटील, प्रदीप कुंभार, संदीप कुंभार, देविदास जाधव, उत्तम कांबळे, प्रकाश बर्गे, आनंदा शिंदे, प्राध्यापक किरण भोसले, डॉक्टर प्रीती कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. महानकार्य.
भारताला आणखी बलशाली बनवायचं असेल तर तरुण पिढीला व्यसनापासून अलिप्त ठेवणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी केलं. समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल आणि न्यूट्रीफिल हेल्थ यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते.
देशात वाढत असलेल्या व्यसनाधीनतेला आळा बसावा आणि मानवाचं जीवन आरोग्यमय आणि सुखी समाधानी व्हावं यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन, जनरल हॉस्पिटल आणि न्यूट्रीफिल हेल्थच्या वतीनं नाशमुक्त आणि मधुमेहमुक्त भारत हे अभियान राबवण्यात येत आहे. आज या संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमात सहभागी होऊन उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना व्यसनमुक्ती दूत पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या हस्ते तर संस्थेचे संस्थापक सादिक शेख, संचालक सागर देसाई यांच्या उपस्थितीत हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये Krishna Kumbhar, doctor G D Gurav, Hina Shikalgar आदींसह एकूण नऊ जणांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना प्रसाद संकपाळ यांनी भारतात वाढत चाललेल्या व्यसनाधीनतेवर चिंता व्यक्त करत हे दुष्टचक्र थांबवण्याची गरज व्यक्त केली. या प्रसंगी जिल्हा व्यवस्थापन समितीमध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या जवानांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
यावेळी संचालक प्रदीप कुंभार, सुहास पाटील, देवदास जाधव, अस्लम शेख, संदीप कुंभार यांच्यासह संस्थेतील पदाधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते.
व्यसनाधीनता हा समाजाला लागलेला मोठा रोग आहे. समाज व्यसनमुक्त बनावा तसंच सध्या जगभर चिंतेचा विषय बनलेल्या मधुमेहापासून सर्वसामान्य नागरिकांना मुक्ती मिळावी यासाठी समर्थ फाउंडेशनचं सुरू असलेलं काम स्वयंसेवी संस्थांसाठी दिशादर्शक आहे, असं प्रतिपादन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी केलं. समर्थ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते.
समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी आणि मधुमेहाला प्रतिबंध करण्यासाठी समाजानं जागृत व्हावं यासाठी कोल्हापुरातील समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जातात. तसंच व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीसाठी प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यावर्षीचा पुरस्कार वितरण सोहळा नुकताच संपन्न झाला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांच्या हस्ते कृष्णा कुंभार, बाबासाहेब कुंभार, विष्णू आमरे, संतोष पोवार, नामदेव माने, प्रेमानंद पेडणेकर, हिना शिकलगार, डॉक्टर जी डी गुरव आणि सुहास वरुटे यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. व्यसनाधीनता आणि मधुमेहासारख्या रोगाशी लढा देणाऱ्या समर्थ फाउंडेशनचं कार्य प्रेरणादायी असल्याचं प्रसाद संकपाळ यांनी सांगितलं. फाउंडेशनचे सादिक शेख आणि प्रदीप कुंभार यांनी संस्थेच्या उपक्रमाबाबत माहिती दिली. या कार्यक्रमाला सागर देसाई, सुहास पाटील, देवदास जाधव, अस्लम शेख, संदीप कुंभार, आनंदा शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
समर्थ सोशल फाउंडेशन व Nutrifil health product private limited व जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या व्यसनमुक्त भारत अभियान अंतर्गत राज्यस्तरीय व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्ती दूत पुरस्कार वितरण सोहळा. समर्थ फाउंडेशनचे संस्थापक माननीय सादिक शेख यांनी संस्थेची माहिती दिली. समर्थ फाउंडेशनचे संचालक व शिवशंभू व्यसनमुक्ती केंद्राचे संस्थापक सागर देसाई यांनी निवासी व्यसनमुक्ती केंद्राची माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य माननीय शिवाजीराव मोरे आप्पा होते. यावेळी व्यसनमुक्त झालेल्या पेशंटचा सत्कार करण्यात आला. व्यसनमुक्ती दूत पुरस्कार विजेते खालीलप्रमाणे: सौ उषा युवराज दीक्षित, कुमार विद्यानंद विकास पाटील, श्री अजिंक्य आप्पा मांढरे, सौ प्रतिभा प्रदीप उपाध्ये, श्री महेश चंद्रकांत शेटे, श्री धनंजय गणपती टेकळे, सौ शिल्पा सुनील पाटील, श्री बलवंत आनंदा सरवळकर, श्री मंगेश नारायण पाटील, श्री प्रशांत भरत बनसोडे, डॉक्टर राजेश गुलाब जाधव, श्री राजेंद्र रंगराव गायकवाड, श्री प्रमोद बबन शिराळे, डॉक्टर दिनकर मारुती निसाळकर, श्री निवास श्रीपती यादव, सौ रिया समीर सुतार, श्री महेश विष्णू पाटील, डॉक्टर अरुण कुंभार, श्री बाजीराव तुकाराम कांबळे. याप्रसंगी समर्थ सोशल फाउंडेशनचे अस्लम शेख, सुहास पाटील, संदीप कुंभार, प्रमोद शिराळे, प्रेमानंद पेडणेकर, संतोष पोवार, डॉक्टर जे डी गुरव, देवदास जाधव व सर्व ग्रामस्थ उपस्थित.
समाजातील व्यसनाधीनता कमी व्हावी, मधुमेही व्यक्ती निरोगी राहाव्यात यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन कार्यरत आहे. फाउंडेशनच्या चळवळीत सहभागी होऊन काम करणाऱ्या व्यक्तींचा नुकताच सन्मान करण्यात आला.
कोल्हापुरातील समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं न्यूट्रीफिल हेल्थ कंपनीच्या सहकार्यानं व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त चळवळ चालवली जाते. या चळवळीत काम करणाऱ्या व्यक्तींवर व्यसनी आणि मधुमेही लोकांना शोधून त्यांच्यावर योग्य उपचार आणि समुपदेशन करून त्यांना व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त करण्याची जबाबदारी असते. फाउंडेशनच्या या चळवळीत सहभागी होऊन उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेह मुक्तीदूत पुरस्कार प्रदान करण्यात आला. उद्योजक विशाल जाधव, मोटर वाहन निरीक्षक संदीप गडकर, वित्त विभागाचे सहाय्यक संचालक अतुल आकुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. समर्थ सोशल फाउंडेशनच्या कार्याची माहिती संस्थेचे संस्थापक सादिक शेख यांनी दिली, तर शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्राबाबत सागर देसाई यांनी माहिती दिली. कार्यक्रमाला संस्थेचे संचालक अस्लम शेख, सुहास पाटील यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.
समर्थ सोशल फाउंडेशनच्या राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दूत पुरस्कारांचं नुकतंच वितरण करण्यात आलं. व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या दीडशे जणांचा या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम समर्थ सोशल फाउंडेशन करत आहे. या फाउंडेशनचे सोळा हजार व्यसनमुक्ती दूत यासाठी काम करतायत. समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय व्यसनमुक्ती आणि मधुमेहमुक्ती दूत पुरस्काराचं वितरण नुकतंच करण्यात आलं. यामध्ये व्यसनमुक्तीसाठी काम करणाऱ्या सुमारे एकशे पन्नास जणांचा मध्य प्रदेशमधील स्वामी वासुदेवानंद गिरी, सामाजिक कार्यकर्ते नारायण पवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत या पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. याप्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक सादिक शेख, कराडचे नायब तहसीलदार विजय माने, शिवशाहू व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक सागर देसाई, विकास पाटील, अनिल शिंदे यांची उपस्थिती होती.
आगामी वर्षभरात पाच लाख लोकांना व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त करण्याचा निर्धार समर्थ सोशल मीडिया फाउंडेशनचे मुख्य प्रवर्तक सादिक शेख यांनी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवामधील पी आर ओ उत्सवमूर्ती सत्कार मेळाव्यात बोलताना व्यक्त केला. ग्लोबली ते लोकली समाजासमोर वाढत असलेल्या व्यसनमुक्ती आणि मधुमेह या संकटाला सामोरे जाण्यासाठी सर्वांनी सकारात्मक असणे गरजेचे आहे आणि त्यासाठी समर्थ सोशल फाउंडेशन हे न्यूट्रीफिल हेल्थ मिशन यांच्या संयुक्त संय विद्यमानाने गेले पंधरा वर्ष विविध फॉर्म्युल्यासह यशस्वीरित्या समाजासमोर गेले असून त्यामुळेच आज एकशे एक्कावन्न सत्कारमूर्तीचा सत्कार हा एक उत्साह देणार आहे. याच एकशे एक्कावन्न सत्कारमूर्ती त्यांचे कुटुंबीय आणि टीमच्या माध्यमातून आगामी वर्षात पाच लाख व्यक्तींना आपण व्यसनमुक्त करूया असा निर्धारही साजिद शेख यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. हॉटेल उर्शाली येथे झालेल्या या सत्कार सोहळ्यात महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, गुजरात येथील एकशे एकावन्न कुटुंबियांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कराडचे नायब तहसीलदार विजय माने यांच्यासह शं शंभू शिवशंभू निवास व्यसनमुक्ती केंद्राचे सागर देसाई, मध्य प्रदेश स्वामी वासुदेवानंदजी, विकास पाटील यांनी यथोचित समुचित आपली मनोगते व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. एन बी एल मेटलाईफचे कोल्हापूर शाखा व्यवस्थापक आणि आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते नारायण पवार यांनी ही नवी संयुक्त पाऊलवाट व्यसनमुक्ती आणि मधुमेहासाठी एक नवा महामार्ग ठरेल अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या.